तुमच्याकडे अजिबातच ऊन येत नसेल तर पटकन होणारी ही वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी एकदा नक्की करून बघा. तर नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पटकन होणारी वर्षभर टिकणारी आवळा कॅन्डी, तीही उन्हात न वाळवता. चला मग आपण रेसिपीला सुरू करूया. इथे आपण अर्धा किलो आवळे घेतलेत. आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. गॅसवरती पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यावरती चाळणी ठेवून आवळे ठेवायचं आणि एक पंधरा मिनिट आवळे वाफवून घ्यायचं आहे. इथे छान वाफवून झालेत. आता आपला गॅस बंद करायचा. इथे थंड झाल्यानंतर अशा पद्धतीत त्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायचा आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. इथे तुम्ही पाहू शकताय किती पटकन मोकळ्या होत आहेत. याचा अर्थ आवळा छान वाफवला गेला आहे. इथे आपल्या पाकळ्या वेगळ्या करून झालेत. आता हे मिक्सरला पण बारीक करून घेणार आहे. यामध्ये अजिबातच पाण्याचा वापर करायचा नाही. एकदम मऊसूत असं पेस्ट बनवून घेऊ. इथे छान बारीक झालाय आवळा. आता हे साईडला ठेवून देऊ. इकडे गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक केलेला आवळा घालायचा आणि एक दोन मिनिटं असंच परतून घ्यायचं. इथं आपण अर्धा किलो आवळा घेतलाय, त्यासाठी अर्धा किलोच गूळ घालायचा आहे. आता हा गूळ व्यवस्थित आवळ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. इथे आता छान व्यवस्थित गूळ मिक्स झालाय. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला काळं मीठ. एक चमचा काळं मीठ घातले. चाट मसाला एक चमचा, जिरा पावडर एक चमचा, अगदी थोडंसं लाल तिखट टाकले. साधं मीठ पण थोडंसं टाकून घ्यायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. याला तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. थोडीशी वेलची पावडर टाकली.
आता आपण गॅस बंद करायचा आहे. इथे दोन तास थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं. आता हे थंड झालंय. इकडे घेतलेले पिट्टी साखर. आता या मिश्रणाचे आपण छोटे गोळे बनवून घेणार आहे. एकदम मोठे नाही बनवायचं, छोटेच बनवलं तरी चालेल. तर घरामध्ये लहान मुलं असतात, त्यामुळे आपण बारीक कॅंडी बनवलं तर पटकन खातील आणि त्यांना खायला पण बरं पडेल. आता ही एक झालेली आहे. पिठी साखरेमध्ये अशा पद्धतीत बुडवून घ्यायचं आहे. तर पूर्ण व्यवस्थित बुडवून घेतले. अशाच पद्धतीत छोटे छोटे कॅंड्या बनवून घेणार आहे. इथे तुम्हाला तूप वगैरे लावायची पण गरज नाही. इथे आपल्या सर्व कॅंडी बनवून झालेत. इथे आपली उन्हात न वाळवता पटकन होणारी वर्षभर टिकणारी आवळा कॅंडी खाण्यासाठी तयार आहे. तर आजची ही आवळा कॅंडी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही आवळा कॅंडी तुम्ही पण नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.